नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला चिकन टिक्का बनवून दाखवणार आहे. चिकन टिक्का बनवण्यासाठी मी 100 ग्रॅम बोनलेस चिकन घेतले. आता मी त्याचा मसाला बनवून घेते. त्यासाठी मी 2-3 चमचे दही घेतले. त्यामध्ये मी हा 2 चमचे चिकन टिक्का मसाला घालणार आहे. एकदम थोडासा रंग घालणार आहे. अर्धा चमचा मीठ आणि एव्हरेस्टची लाल तिखट घालणार आहे. हे फक्त रंगासाठी असतं, जास्त तिखट नसतं हे. आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मी सगळं मिक्स करून घेतलं आहे छान. जास्त घट्ट वाटत असेल मसाला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे मी पाणी टाकून घेतलं. तर हे चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं. अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचं. असं सगळीकडे लागलं पाहिजे. चांगलं मिक्स करून घ्या. आणि वरून झाकण लावून अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. चिकन आता अर्धा तास मॅरिनेट करून झालं आहे. बारीक गॅसवर तवा तापवायला ठेवला आहे ना, आता त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे चिकनचे तुकडे मी त्याच्यावर टाकून घेते. तवा चिकनचे सगळे तुकडे टाकून झाले. आता याचे सगळ्या बाजूने तेल त्याच्याखाली फिरवायचं आहे असं हलवून घ्यायचे. ते असं मधोमध आणायचे.
आता याच्यावर झाकण घालते मी. झाकण घालायचे 2-3 मिनटं आणि 2-3 मिनिटानंतर झाकण काढून बघायचे. तर झाकण काढून बघायचे 2-3 मिनिटानंतर. बघा, छान खालून भाजले. तर सगळे पलटून घ्यायचे चिकनचे तुकडे. तर सगळे चिकनचे तुकडे पलटून घेतले मी. तर परत त्याच्यावर झाकण घालायचं 2-3 मिनटं. आता 2-3 मिनटं झाली आहे, तर ताट काढून घ्यायचं. बोनलेस चिकन लवकर शिजतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी छान चिकन टिक्का बनवू शकतो. तुम्ही पण बनवून बघा आणि कसं झालं ते मला सांगा. तर परत हे 2-4 मिनटं हे चांगले शिजेपर्यंत असे खालीवर करून फ्राय करून घ्यायचे. आता हे चांगले शिजले ते असं चेक करून बघायचे. हे बघा, शिजले. आता हे काढून घ्यायचे. मी आता ते काढून घेणार आहे. बघा, आता मी काढून घेतले. बघा, आता चिकन टिक्का तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नक्की करून बघा. चिकन टिक्का तयार आहे. तुम्हाला आवडला असल्यास मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.